अहो माणसाला मृत्यू, प्रत्येक जीवाला मृत्यूचं निश्चित भय आहे, प्रत्येकाला मृत्यूचं भय आहे, परंतु मृत्यूचं भय आहे म्हणून कोणी देवाकडे जाण्याचा किंवा भक्ती करण्याचा कोणी प्रयत्न करत नाहीये. प्रत्येकाला वाटतं की मी पुण्य करावं, पुण्य अर्जन करावं. पुण्य करत नाही पण पाप केल्याशिवाय राहत असा हा मनुष्य आहे, परंतु त्याच्याकडून पुण्यकर्म होत नाहीये. आणि अशा या जीवाकरिता तळमळीने संत महात्मे म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले. खरंच तुम्ही मी या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक पुरुषांनी, प्रत्येकांनी पुण्य केलेलं आहे, तेव्हा आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. खरं तर जर विचार केला, आपला जर जन्म कुठे अमेरिकेत झाला असता तर हे आपल्याला कीर्तन कळालं असतं का? आपला जर कुठे आफ्रिकेमध्ये जन्म झाला असता तर काळी तोंड घेऊन आपल्याला परमार्थ करता आला असता का? नसता करता आला. आणि कदाचित जपानमध्ये, चीनमध्ये झाला असता तर गांडूळं खात बसली असती माणसं. परंतु आपण, तुम्ही, मी सर्वजण किती भाग्यवान आहोत की आपल्याला जन्म आपल्या या भारत देशामध्ये मिळाला.
पवित्र कुळ
ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. आम्हाला जन्म या भारतामध्ये मिळाला. खरं पाहता पवित्र अशी गंगा पाकिस्तानमध्ये आहे का? अमेरिकेमध्ये, चीनमध्ये कुठे आहे? आपल्या भारतामध्ये आहे. कुठं? आपल्या, कुणाच्या? आपल्या भारतामध्ये आहे ही पवित्र अशी गंगा. 12 ज्योतिर्लिंगापैकी एखादा ज्योतिर्लिंग कुठे गेलं का बाहेर देशामध्ये? 12च्या 12 ज्योतिर्लिंग या भारतामध्ये आहेत. पवित्र अशी गंगा नदी आहे, पवित्र असा हिमालय पर्वत आहे, पशुपतीनाथ आहेत. असे अनेक संत महात्मे, देव, ऋषी जे जन्माला आले ते फक्त या भारतामध्ये जन्माला आले. पण उत्तराखंडामध्ये मात्र देवतांनी कार्य केलेलं आहे म्हणून तिला देवभूमी म्हटलं जातं. पण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये संत महात्मे जन्माला आले आणि म्हणून याला संत भूमी असं म्हणतात. महाराष्ट्र या शब्दाची व्याख्याच अशी आहे, महान असा राष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र. आणि ही महाराष्ट्राची भूमी इतकी पवित्र आहे की त्या पवित्र भूमीमध्ये म्हणजेच आपल्या या महाराष्ट्राच्या पवित्र मातीमध्ये माऊली ज्ञानोबाराय जन्माला आले, जगद्गुरु तुकोबाराय जन्माला आले. इतकंच नाही, एकनाथ महाराज जन्माला आले, चोखोबाराय असतील, अनेक संत महात्मे आहेत, आदिशक्ती मुक्ताबाई आहे, सोयराबाई आहे, बहिणाबाई आहे, संत जनाबाई आहेत. इतकंच नाही तर आपल्या भागाचं भूषण म्हणजेच परमपूज्य गुरुवर्य आदरणीय मारोत महाराज फळा संस्थांचे, ते सुद्धा आपल्या या पवित्र भूमीमध्ये जन्माला आले. मग आपलं भाग्य किती महान आहे. आणि खऱ्या अर्थाने या सर्वांच्या आधी जर आपण जन्माला आलो असतो तर मग मात्र कदाचित आपल्याला मात्र त्यांच्या सेनेमध्ये जावं लागलं असतं, नाहीतर कुठेतरी आपल्याला ह्या हल्ल्यासारखं कुठेतरी मरून पडावं लागलं असतं. परंतु आपण भाग्यवान याकरताही आहोत की ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या सह आपल्या या महाराष्ट्राला नाही तर या भारत देशाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची राजवट अनुभवायला मिळाली. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती एकत्र केल्या आणि 18 पगड जाती एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि असा हा पवित्र तो महाराष्ट्र आहे. आणि खऱ्या अर्थाने जिथे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की धर्म विचारला आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या, तर मी तुम्हाला सांगेल या धर्माचाच अनाचार किती या लोकांनी वाढवला होता, आपल्या धर्माच्या लोकांची किती परीक्षा घ्यावी, त्यातलं जिवंत उदाहरण म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज आहे. धर्मवीर संभाजी महाराजांच्या विषयी दोन शब्दामध्ये तुम्हाला सांगेल की ज्यांचा अंत इतका वाईट केला ह्या लोकांनी. धर्मवीर संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये लाल अशा सळया करून घातल्या, अंध करून टाकलं. त्या औरंगजेबाची अशी इच्छा हवी होती, त्या औरंग्याची अशी इच्छा होती की धर्मवीर संभाजी महाराजांनी मला माझ्या मृत्यूपासून मुक्त करा आणि मी तुमचा धर्म स्वीकारतो असं म्हणावं अशी त्याची इच्छा होती. परंतु छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी मात्र असं काही केलं नाही. इतके अत्याचार केले त्यांच्या अंगावरती, ज्या जखमा झाल्या होत्या, ज्या लोखंडाच्या साखळ्या घालून त्यांना फरफटत आणलं होतं तुळापूरला, एवढं ओझं शरीरावरती होतं, तिथपर्यंत नेल्यानंतर सुद्धा शरीराचे काय हाल झाले असेल आपण विचार करू शकताय. आणि अशा शरीरावरती मीठ चोळलं, अंगामधून पाणी, रक्ताचं पाणी होऊन गळायला लागलं. किती दिवस त्यांनी त्या यातना सहन केल्या, डोळ्यात लाल अशा सळया करून घातल्या, तरीही आवाज केला नाही, मला सोडा, कणले नाही. आम्हाला थोडासा ताप आला तर आम्ही रात्रभर कणत बसतो, पण धर्मवीर संभाजी महाराजांच्या तोंडातून शब्दही निघाला नाही. त्यांनी आवाज करावा अशी त्यांची अपेक्षा होती. धर्मवीर संभाजी महाराज काहीच बोलले नाही, पण त्यांनी शेवटी त्याचाही फायदा घेतला. त्यांनी धर्मवीर संभाजी महाराजांची जिव्हा कापून टाकली. तरीही माझे राजे डगमगले नाही. किती अत्याचार सहन केले, पण हे कशासाठी केले, तर मला तो तुमचा धर्म स्वीकारायचा नाहीये, मी माझा धर्म सोडणार नाही. आणि म्हणून धर्मवीर संभाजी महाराजांना धर्मवीर ही पदवी लावली गेली. ज्यांनी धर्मासाठी आपला प्राण त्यागला पण आता त्यांचा धर्म स्वीकारला नाही. माऊली फक्त एका वाक्यात सांगते, ना जमिनीच्या तुकड्यासाठी, ना जमिनीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी धर्मवीर संभाजी राजे लढले, केवळ आणि केवळ या रयतेच्या सुखासाठी आणि रयतेच्या सुखासाठी.
अशा या धर्मवीर संभाजी महाराजांकडे बघून आम्ही आदर्श घेतला पाहिजे. आम्ही काही दिवसापूर्वी, एक महिनाभरापूर्वी चित्रपटगृहामध्ये, थिएटरमध्ये छावा मूवी रिलीज झाला, पण त्यामध्ये काही गोष्टी स्पष्टपणे व्यक्त केलेल्या नाही आहे. पण काही गोष्टी त्या पिक्चरमधल्या पाहिल्या तरी आमच्या हिंदू तरुणांचं रक्त सळसळून उठलं. पण जर खरीच परिस्थिती शेवटच्या क्षणापर्यंतची जर व्यक्त केली असती तर अख्खा महाराष्ट्र नाही, अख्खा भारत पेटून उठला असता. पण कुठेतरी आपलीच माणसं त्याला विरोध करणारी. आणि जर पटलं ना तर टाळ्या अशा वाजवायच्या की शेजारच्या गावात काय चाललंय म्हणून लोक पळत आली पाहिजे. लक्ष द्या, आपल्या धर्माच्या विषयी माणसाने कायम सजग असलं पाहिजे. आणि ही संत महात्मे आपला धर्म काय, आपलं देव कोण आहे, आपलं दैवत कोण आहे हे शिकवतात. खऱ्या अर्थाने आपले दैवत कोणती आहेत? लोकांना तुमचं जर कुलदैवत विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आम्हाला आमचं गोत्र सांगता येत नाही. ज्याला आपलं गोत्र माहिती नाहीये त्याने कुठलं गोत्र सांगावं? बरोबर. बाबासाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. बाबांनी सांगितलं ही मोठी माणसं आहे तो. आता या ठिकाणी किती माणसं आहेत मोजून? फेटेवाली मला 2-3च माणसं दिसत आहेत. कालांतराने हा फेटा मला वाटतं फक्त कीर्तनकार जर सोडला तर दुसऱ्याच्या कोणाच्या डोक्यावर दिसणार नाहीये. आता ही सर्व मंडळी माझीच आहेत, मी तुमची आहे, ही सगळी रक्ताची नाती आहेत आणि तुम्ही मला स्नेहाने बोलवलेलं आहे. ह्या माझ्या माणसामध्ये एकेकाळी जेव्हा मी लहान होते, सांगवी, सातेगाव, बरबडी या गावामध्ये गेलेली लग्न कार्यामध्ये कशा कशाच्या निमित्ताने, त्यावेळेस नुसती फेटेवाली माणसं दिसायची आणि आता फेटेवाली माणसं दिसत नाही आहेत. कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी निघून जात आहेत, परंतु ह्या निघून जात असलेल्या गोष्टी ज्या संत महात्म्यांनी जपून ठेवल्या, आपले धर्मचरण असेल, आपल्या धर्माचे नियम असतील, आपले संस्कार असतील, हे संत महात्म्यांनी जपून ठेवले. मग आपलं दैवत कोण आहे, आपलं गोत्र काय आहे? ज्याला आपलं गोत्र माहिती नाहीये लक्षात घ्या आणि कायम लक्षात ठेवा, जर आपल्याला कोणी आपलं गोत्र विचारलं आणि जर आपल्याला माहिती नसेल तर आपलं गोत्र काय सांगावं? कश्यप गोत्र सांगावं. आणि मुळात आपली दैवत किती आहेत? 5 दैवत आहेत, ज्यांना कुलदैवतामध्ये धरून त्यांची पूजा आणि साधना केली जाते. त्यातले पहिले आहेत भगवान विष्णू, दुसरे आहे भगवान शंकर, तिसरे आहे शक्तिमाता, चौथे आहेत गणपती आणि पाचवे आहेत सूर्यदेवता. ही 5 देवता म्हणजे दैवतामध्ये धरले जातात. परंतु या ठिकाणी ज्या देवीच्या विषयी जगद्गुरु तुकोबाराय बोलत आहेत ती देवी नेमकी कोणती?
बघा, ज्ञानोबाराय एका अभंगामध्ये, माऊलींचे जे अभंग आहेत, गुरुवाराचे अभंग आहेत ज्ञानेश्वर महाराजांचे, त्या अभंगामध्ये वर्णन करतात, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
रेडा बोले.
हे वर्णन कुणाचं आहे? याच्यामध्ये कुणाचं नाव घेतलंय का? माऊलीचं नाव आहे कुठेतरी? नाहीये. पण हे वर्णन जर आम्ही ऐकलं तर आमच्या लक्षात येतं की हे वर्णन कुणाच्या विषयी आहे, म्हणजे हे माऊली ज्ञानोबरायांचं वर्णन आहे. आणि पुढे जाऊन ज्ञानोबाराया अनेक संत महात्म्यांच्याविषयी वर्णन करतात, तुकोबाराय वर्णन करतात, परंतु या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबारायांच्या विषयी बोलतात. तर एका अभंगामध्ये तुकोबाराय एक अभंग म्हणतात. आमच्या मालिकेमध्ये आम्ही तो अभंग वाचतोय, सर्वांच्या पाठामधला अभंग आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कठेवरी ठेवोनिया. हे वर्णन कुणाचं आहे? पांडुरंग परमात्म्याचं आहे. पण याच्यामध्ये देवाचं कुठे नाव आलंय का? विठ्ठल म्हटलंय का? पंढरीनाथ म्हटलंय का? पांडुरंग म्हटलंय का? नाही. मग तुकोबाराय या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये नेमकं कुणाचं वर्णन करतात? कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी. आपली कुळदेवी कोण आहे? खरं पाहता वाणेगाव या गावामध्ये असणारी ही सर्व मंडळी, या सर्वांची जर कुळदेवी कोण असेल तर आई देवी ही सत्याई माता आहे. कुणाचा खंडोबा तर कुणाचा पोखरणीचा नरसोबा म्हणजे नरसिंह देवता. ही कुणाची काही कुलदेवता आहेत. काही लोकांचा भैरवनाथ कुलदैवत आहे, तर काहीचा माळेगावचा खंडोबा, तर कुणाचा जेजुरीचा खंडोबा. प्रत्येकाचं कुलदैवत वेगळं आहे. परंतु या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय नेमक्या कुठल्या कुलदेवीच्या विषयी वर्णन करत आहेत? तसं पाहता कुलदेवी म्हटलं की स्त्री आहे. मग ही स्त्री कोण आहे? मग या स्त्रीच्या विषयी वर्णन करत असताना आम्ही श्रीमद देवी भागवताचा अभ्यास जर केला तर त्यावेळेस त्या प्रसंगामध्ये त्या श्रीमद भागवत देवीच्या श्रीमद भागवत महापुराणामध्ये त्या देवीच्या कथेमध्ये आम्हाला काही कथा ऐकायला मिळतील. त्यापैकी एक कथा अशी आहे, एक रंभ आणि कदंब नावाचा राक्षस अर्थात दैत्य होते. या दोन दैत्यांनी तपश्चर्या सुरुवात केली, देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी साधना सुरुवात केली. रंभ बसला झाडावरती आणि कदंब बसला पाण्यावरती. साधना सुरू आहे, पण या कदंबाची कडक अशी तपश्चर्या पाहून इंद्राला प्रश्न पडला, एखाद्या जर तालुक्यामध्ये एखादा मनुष्य जर अनाठाई लोकांची मदत करत आहे, पैसा वाटत आहे, लोकांना मदत करत असेल, लोकांच्या धर्मकार्यात हात घालत असेल, तर लोकांना असं वाटतं कदाचित याला इलेक्शन इलेक्शन लढवायचे म्हणून हा एवढा पुढं पुढं करत आहे. मग तसंच त्या ठिकाणी त्या इंद्राला असं वाटलं की याला माझं इंद्रपद पाहिजे म्हणून हा हे सर्व काही तपश्चर्या करत आहे. म्हणून इंद्राने काय केलं, कपट बुद्धीने त्या कदंबाला मारून टाकलं आणि आता जिवंत राहिला तो रंभ. ऐकताय ना माऊली? महिला मंडळ, एक म्हातारीले मोठ्याने जांभळी देती मागं, असं वाटतं मला खाऊनच टाकते. विठाला विठाला. म्हणजे माझा पांडुरंग परमात्मा आणि त्यांची पत्नी म्हणजेच आईसाहेब रुक्मिणी माता यांना प्रगट केलं. अनिली ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी. आणि अशा त्या दैवताचं आपल्याला मोठ्या प्रेमाने भजन करायचे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा सर्वांनी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
अनिल ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी, त्या देवाला प्रगट केलं. पण कसं प्रगट केलं? करोनी खळे, खळं म्हणजे आपल्या शेतातलं ऊसाचं, गव्हाचं, तांदळाचं ते खळं का नाही. खळ म्हणजे काय? अथक परिश्रमाने, अथक कष्टाने किंवा निग्रहाने प्रगट केलं, म्हणून करोनी खळे हरिदासी. अनंत प्रयासाने, अनेक प्रकारच्या विविध भक्तीने त्या देवीला काय केलं आम्ही? प्रगट केलं. अनिली ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी. आणि प्रगट झाल्यानंतर ही देवी नेमकी कुठे आहे, तिचा ठिकाणा काय, कुठे राहते? तर एका अभंगामध्ये वर्णन आलेलं आहे. भीमा तीरी एक वसविले नगर,
सविले नगर आ भीमा तेरे वसविले नगर,
भीमा तीरी एक वसविले नगर,
ओ त्याचे नाव पंढरपूर
त्याचे नाव पंढरपूर
रे, पंढरपूर रे. आ तेथील मोकासी चार भुजा त्यासी, तेथील मोकासी चार भुजा त्यासी.
तेथील मोकासी चार भुजा त्यासी, तेथील मोकासी चार भुजा त्यासी,
बेस कमी करा, गेन ट्रबल.
बैला 16,000 रे, 16,000 रे,
बायला 16 सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावार खेळिया, सुख देईल
नाचत जाऊ त्याच्या गावारे खेरिया, सुख देईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेरिया, सुख देईल विसावारे. भीमातीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर. त्याचे नाव पंढरपूर. त्या पंढरपुरामध्ये माझा पांडुरंग परमात्मा उभा आहे. त्या देवाची काही वचनं आहेत, काही तत्व आहेत. त्या तत्वामध्ये जर तो जीव जर बसला, त्या पांडुरंग परमात्म्याचं मूळ स्वरूप जर कोणतं असेल तर नारायण, त्याचाच अवतार श्रीकृष्ण, त्याचाच अवतार म्हणजे श्रीराम. त्या श्रीकृष्ण अवतारामध्ये भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये वचन दिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवंत जो धर्माचं आचरण करतो, जो धर्माने वागतो, जो कर्माने वागतो, जो न्यायाने वागतो, देव त्याच्या कायम पाठीशी उभे राहतो.